नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. गेल्या काही दिवसापासून महागाई भत्ता वाढीबाबत मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत आहे. होळीच्या आधी सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीची भेट मिळणार आहे असल्याची चर्चा होत्या, मात्र सरकारने याबाबत अजून निर्णय घेतलेला नाही. परंतु येत्या काही दिवसांनी महागाई भत्ता वाढीचा निर्णय होणार आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता दिला जात असून यामध्ये आणखी 3 टक्क्यापर्यंतची वाढ होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 56% इतका होणार असून ही वाढ जानेवारी 2025 पासून लागू होणार आहे. दुसरीकडे गेल्या काही महिन्यांची सरकारी कर्मचाऱ्यांच्या आठव्या वेतन आयोगाची मागणी नुकतंच पूर्ण झाली आहे. 16 जानेवारी 2025 रोजी सरकारने आठव्या वेतन आयोगाला मान्यता देत सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी मागणी पूर्ण केली असून आता याच आठव्या वेतन आयोगासंदर्भात एक नवीन अपडेट हाती आला आहे. तर बघा, जानेवारीमध्ये सरकारने आठव्या वेतन आयोगाला मान्यता दिली. आता सरकार कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लवकर सादर केल्या जाणार आहेत. आठव्या वेतन आयोगाची समिती स्थापना पुढील महिन्यात म्हणजे एप्रिलमध्ये होईल अशी शक्यता आहे. एप्रिलमध्ये नवीन वेतन आयोगाच्या सदस्यांची स्थापना होणं अपेक्षित असल्याचा दावा मीडिया रिपोर्ट्समध्ये करण्यात आला असून समितीची स्थापना झाल्यानंतर हा आयोग कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामधील बदलावर काम करणार आहे. दरम्यान आठव्या वेतन आयोगाच्या समितीच्या शिफारशी सरकारकडे पोहोचण्याच्या आधीच काही चर्चांना देखील ऊत आला आहे. यातील मुख्य चर्चा म्हणजे आठव्या वेतन आयोगातील महागाई भत्ता शून्य होऊ शकतो. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ वेतनाच्या 53% DA मिळतोय. मात्र जानेवारी 2025 पासून हा महागाई भत्ता 56% होणार असून याचा शासन निर्णय लवकरच काढला जाणार आहे. यानंतर जुलै 2025 पासून महागाई भत्ता आणखी 3 ते 4 टक्क्यांनी वाढेल. दरम्यान आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर महागाई भत्ता बेसिक सॅलरीमध्ये जोडला जाणार अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. अर्थातच आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर महागाई भत्ता शून्य होईल आणि त्यानंतर मग वार्षिक आधारावर महागाई भत्ता 7 ते 8 टक्क्यांनी वाढवण्याची शक्यता आहे. आठवा वेतन आयोगाबाबत बोलायचं झालं तर 1 जानेवारी 2026 पासून वेतन आयोगाच्या शिफारशी कर्मचाऱ्यांना लागू केल्या जाणार आहेत. सध्याचा सातवा वेतन आयोग हा 2016मध्ये लागू झाला होता आणि त्यानुसार 2026मध्ये आठवा वेतन आयोग लागू अपेक्षित असल्याचा दावा करण्यात आला आहे. कारण की आतापर्यंत वेतन आयोगाचा इतिहास पाहिला असता प्रत्येक दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू झाला आहे. म्हणजे जानेवारी 2026मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता शून्य होण्याची शक्यता आहे. तर त्यांचा मागे भत्ता त्यांच्या बेसिक सॅलरीमध्ये जोडला जाईल आणि मग त्यामुळे त्यांना नव्याने मागे भत्ताची वाढ केली जाऊ जाईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.